जागर संविधानाचा करूया जागर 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 संविधानाचा.
लोकशाहीची मूल्य आचरणात आणावी रे महाराजा.
माणसात माणूस पण पेरायला हवा रे महाराजा.
सकारात्मक विचारांची जोपासना करायलाच हवी रे महाराजा.
माणसाने माणसा ब- माणसाने माणूस पण जपायला पाहिजे रे महाराजा.
जागर जागर संविधानाचा करूया जागर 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 संविधानाचा.
प्रत्येका जगण्याचा अधिकार हवा रे महाराजा.
प्रत्येकास स्वातंत्र्य मिळण्याचा अधिकार हवा रे महाराजा.
सर्वांना सुरक्षित राहण्याचा अधिकार आहे हो महाराजा.
सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे रे महाराजा. होय महाराज.
कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान न्याय मिळालाच पाहिजे होय महाराजा.
विनयभंग, हुंडाबळी, बलात्कार याबाबत कठोर शिक्षा व्हायलाच हवी आणि ती लवकरात लवकर व्हायलाच हवी रे महाराजा. करूया जागर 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 संविधानाचा करूया जागर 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 संविधानाचा.
समाजातील स्त्री भ्रूण हत्या थांबायलाच हवी रे महाराजा.
स्वच्छ सुंदर परिसर,
जीवन निरोगी निरंतर.
आरोग्य असे तिथे, जग वसे तिथे.
स्वच्छता हे औष आरोग्याचे औषध आहे रे महाराजा.
कचरा कुंडीचा वापर करून सुंदर परिसर निर्माण करू रे महाराजा. करूया. कोणच आहे?
हम नारियों का नारा है, हम नारियों का नारा है. जिंदाबाद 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 जिंदाबाद. जोर से बोलो.